बरं, एक गोष्ट जर तुमच्यासोबत घडली आणि त्या गोष्टीने सगळं आयुष्य बदलून टाकलं तर काय होईल? आणि जेव्हा तुमचं पूर्ण आयुष्य चेंज होते त्यावेळेस तुम्हाला लक्षातसुद्धा राहत नाही की ही गोष्ट आपल्यासोबत घडली आहे आणि याच गोष्टीमुळं आपलं अख्खं आयुष्य बरबाद झालं आहे, बदललं आहे. आणि तुम्ही तीच गोष्ट दुसऱ्यांच्या आयुष्यासोबतसुद्धा करता, कसं होईल? आजच्या स्टोरीमध्ये तसंच काहीतरी आहे मित्रांनो. आणि स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर जितक्या पण स्टोरी आहेत त्या सगळ्या मनोरंजन म्हणून तुम्ही बघाव्यात आणि ही सुद्धा स्टोरी मनोरंजन म्हणूनच बघावी. आम्ही आमच्या चॅनलवर कुठल्याही अंधश्रद्धेला बढावा देत नाही, फक्त मनोरंजन आणि मनोरंजन म्हणूनच बघावं. तर चला आता आपण आपल्या या स्टोरीला आपण सुरुवात करूयात. एक बाळू नावाचा माणूस होता. वय अर्धवट होतं, 40 वर्ष वय होतं त्यांचं आणि ते फार गरीब होते. आपल्या झोपडीमध्ये ते शेतामध्ये झोपले होते, जागलं करण्यासाठी शेतामध्ये गेले होते. तर झोपडीमध्ये झोपले होते. रात्रीचे 11 वाजले होते, शेतामधली लाईट आली होती आणि त्यांच्या झोपड्यामध्ये जे लावलेला फॅन आहे तो वाजत होता. फॅन फिरता फिरता तो वाजतो ना, कुई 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 अशा प्रकारचा तो फॅन वाजवत होता. आणि जो बाळू होता ते आपला मोबाईल बघतात, यूट्यूब बघतात आणि तो बघून बघून नेमकंच 11 वाजता टाईम बघून तो मोबाईल लॉक करतात आणि उशाशी ठेवतात आणि झोपण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यावर त्यांच्या झोपडीला लावलेला जे पत्राचा दरवाजा आहे तो वाजतो, खटखट खटखट, रात्री 11 वाजता. आता बाळूला माहीत असतं की या टायमाला आपल्या आखाड्यावर कोणी येऊ शकत नाही. मग बाळू आतूनच हाक मारतो, कोण आहे? समोरून एकही आवाज येत नाही. समोरून फक्त खटखट खटखट त्या पत्राच्या दरवाजाला हात मारलेला बाळूला ऐकू येतो. बाळूला वाटतं यार कोण आहे आता ह्या टायमाला. बाळू आपल्या बाजून खाली उतरतो, दरवाजा उघडतो आणि समोर बघतो तर त्याचा जुना दोस्त असतो, जो की 10 वर्षाच्या अगोदर त्यांच्या गावामधून काम करण्यासाठी बाहेरगावी शिकण्यासाठी गेलेला असतो, सॉरी काम करण्यासाठी गेलेला असतो पुण्याला. आणि त्याला अचानक याच्या शेती बघून बाळूला आनंद तर झालाच, पण त्याच्यासोबत आश्चर्यसुद्धा झालं की एवढ्या रात्री हा इथं आला कशासाठी आणि अचानक असं याला काही तेवढं समजत नव्हतं. आणि जे बाळूचा मित्र होता त्याचं शरीरही फारच जरा विचित्र दिसत होतं. 10 वर्षाच्या अगोदर जेव्हा बाळूने त्याच्या मित्राला बघितलं होतं त्यावेळेस तो चांगला धष्टपुष्ट होता, शरीर चांगलं जाडजूड होतं, दिसायला देखणा होता. पण यावेळेस त्याचा पूर्ण नक्षाच बदललेला होता. पूर्ण शरीर वाळून गेलेलं होतं, त्याचे दाबाडा पूर्णपणे आत गेलेले होते आणि त्याची जी त्वचा आहे ना ती पूर्णपणे पांढरट पांढरट पडलेली होती. असं वाटत होतं की त्याला ACमध्ये इतके दिवस कोंडून ठेवलेलं आहे आणि अचानक त्याला ACच्या रूमच्या बाहेर काढलं आहे. अशा प्रकारे तो पडला होता. माणसाच्या अंगामधलं जेव्हा रक्त कमी होतं, आजारी पडतो, त्यावेळेस कसा माणूस होतो तशा प्रकारचा बाळूचा मित्र झाला होता आणि त्याचं नाव श्याम असं होतं.
बाळू दरवाजा उघडल्याच्या नंतर त्याच्याकडे एकसारखा बघतो, तो श्यामसुद्धा त्याच्याकडे एकसारखा बघतो. तो श्याम बोलत नाही. बाळू त्याला म्हणतो की अरे श्याम, एवढ्या संध्याकाळी तू इथं कसा काय आलास? तो एक नाही आणि दोन नाही, तो आरामशीर चलत चलत बाळूच्या घरामध्ये येतो, म्हणजे त्या झोपड्यामध्ये येतो, सॉरी घर म्हणतो मी, आणि येऊन बाजावर बसतो. बाळूसुद्धा त्याच्या शेजारी बसतो. बाळू त्याला विचारतो, सगळं काही ठीक आहे ना? लेकरं बाळं व्यवस्थित आहे ना? तुझी बायको आली आहे का गावामध्ये? लेकरं कोण कोण आलेत गावामध्ये? श्यामला एक मुलगी आणि एक मुलगा होता, बाळूला एकच मुलगा होता. तो तरीसुद्धा बोलत नाही. आता जो बाळू होता त्याला बोलण्याचा प्रयत्न करत होता की तू आला कसा काय, काय म्हणजे हे काय प्रकार आहे आणि तू बोलत का नाही आहेस? बाळू म्हणला की बाबा काहीतरी बोल. त्यावर जो श्याम आहे तो म्हणला की मला भूक लागली, मला जेवायचं आहे. बाळू म्हणला अच्छा जेवायचं आहे तुला, बरं ठीक आहे थांब, मी बघतो काय उरलेलं आहे का. बाळूने जे डबा आणलेला होता त्याच्यामध्ये एक चपाती होती आणि थोडीशी भाजी होती. बाळू तो डबा घेतो, बाजूवर ठेवतो, उघडतो, त्याला म्हणतो की अरे एकच चपाती आहे आणि थोडी भाजी आहे, एवढं खा आणि आराम कर. श्याम म्हणतो की हो. तो एक चपाती खातो आणि तसाच झोपी जातो बिन पाणी पिता बाळूच्या बाजूवर. आता बाळू त्याला बोलण्याचा प्रयत्न करायला पण तो बाळूला बोलत नाही. तो आपले डोळे बंद करतो आणि झोपी जातो. बाळूला थोडासा विचित्र प्रकार वाटतो की यार हे असं का होतंय आणि कशामुळे होतंय. आणि बाळू असा विचार करतो की हे श्याम असं वागतोय का? पहिले तर असा नव्हता, चांगला खेळत हसत बोलायचा, मजाक मस्करी करायचा, बडबड जास्त करायचा, पण यावेळेस तो असा एकदम असा चुपचुप का आहे, तो बोलत का नाही आहे? नंतर बाळूला वाटलं की हां काहीतरी मोठं काण झालं असेल किंवा घरी भांडणं करून आला असेल, त्यामुळे थोडंसं टेन्शनमध्ये बोलत नसेल. बाळू त्याच्या शेजारी झोपी जातो. आता झोपी गेल्याच्या नंतर बाळू एक गोष्ट नोटीस करतो, जेव्हापासून श्याम त्याच्या आखाड्याच्या समोर आला, जेव्हापासून श्याम त्या जागेवर आला, तेव्हापासून बाळूच्या आखाड्यावरचे जे दोन कुत्रे होते ना, ते एकसारखे श्यामला भुकत होते, एकसारखे. ते कधीच एवढं भुकत नसते कोणाला, पण यावेळी श्यामला खूपच जास्त भुकत होते. दम खातच नव्हते, चालूच त्यांचं भव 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 एकसारखं. बाळू दोनदा तीनदा ओरडला त्या कुत्र्यांवर, तरीसुद्धा ते गप्प बसत नव्हते. ते सगळेजण, ते दोन्ही कुत्रे त्या श्यामकडे बघूनच भुकायचे. बाळूने आपल्या त्या याचा दरवाजा लावला आणि त्या श्यामच्या शेजारी अंग टाकलं. बाळूचं अंग श्यामच्या अंगाला लागल्याच्या नंतर बाळू असा थोडा आश्चर्यचकित झाला आणि श्यामकडे बघितलं, कारण की श्यामचं जे शरीर होतं ना ते पूर्णपणे थंडगार पडलेलं होतं. असं वाटत होतं की त्या फ्रीजरमध्ये डेड बॉडी ठेवतो ना आपण, तशातून ते उठून आलाय. आता बाळूला कळत नाहीये. बाळू त्याला विचारतो की अरे श्याम, तुझी शरीर एवढं थंडगार का लागतंय?
श्याम चुपचाप डोळे बंद करून असा बसलेला असतो, एक नाही दोन नाही. मग नंतर बाळूने विचार केला की हां ठीक आहे, आपला मित्र गाडीवर आला असेल, थोडी थोडी थंडी आहे, थंड वारा आहे, त्याच्यामुळे थंडगार लागत असेल. आणि तिथे तो झोपी गेला. झोपी गेल्याच्या नंतर 1 ते 1.5 तासाच्या नंतर बाळूच्या कानावर कुत्रे ओरडण्याचा आवाज आला. जसे की कोणी कुत्र्यांना मारते, भुकणं ओरडणं वेगळं वेगळं असते, त्यांचा कुत्रे ओरडण्याचा आवाज आला. बाळूचे डोळे उघडले, बाळू इकडं बघतो, श्याम झोपलेल्या जागेवर, तर श्याम तिथं नव्हता. घराचा दरवाजा उघडा झालेला होता. बाळू आपल्या जागेवर उभा राहतो आणि श्यामला हाक मारतो, श्याम्या, श्याम्या कुठं गेलास तू? एक नाही दोन नाही. बाळू आपल्या त्या झोपडीच्या बाहेर येतो आणि जिथं कुत्रे ओरडू लागले त्या जागेवर जाऊन बघतो. आता कुत्रे ना, श्यामचा आखाडा जो आहे ना, त्याच्यासमोर एक बैलाचा आखाडा होता, श्यामच्याच बैलांचा आखाडा म्हणजे ढोरांचा, आणि त्या ढोरांच्या आखाड्यामध्ये ते दोन्ही कुत्रे राहायचे. तर जो बाळू आहे तो त्या आखाड्यामध्ये जातो आणि बघतो, तर ते जे दोन कुत्रे रडत होते, ओरडत होते, त्यांचे मृतदेह त्या दरवाजापाशी पडलेले आहेत आणि दोन्ही कुत्र्याच्या माना वेगळ्या वेगळ्या आहेत. हे पाहिल्याच्या नंतर बाळूच्या पायाखालची जमीन सरकते. चला तुम्ही इमॅजिनेशन करा ना, अचानक तुमच्या शेतचे कुत्रे असे मरतात आणि ते पण त्यांच्या माना वेगळ्या पडत आहेत आणि ते मरण्याच्या अगोदर जोरजोरात ओरडत आहेत, तर कसं वाटेल? भीती वाटेल ना? तसंच श्याम बाळूला सुद्धा झालं, त्याला भीती वाटायला लागली. हा श्यामला बघायला लागला. याला सुरुवातीला वाटलं की अरे बाबा श्यामसोबत काही झालं काय, या कुत्र्याला मारलंय, श्यामला कोणी मारलं काय, कोणी येऊन श्यामची तर काही नुकसान केलं नाही ना. तो आखाड्याच्या इकडे जाऊन बघतो, तिकडे जाऊन बघतो. आता एक्झॅक्ट त्याच टायमाला बाळूची जी बॅटरी होती ना, त्याची चार्जिंग उतरलेली होती. त्याचा प्रकाश काही जास्त पडत नव्हता, डिम डिम प्रकाश पडत होता. त्याने जितकं पाहता येईल तेवढं तो बघू लागला. आता इकडे तिकडे बघण्याच्या नादानादामध्ये त्याची नजर झोपड्यामध्ये गेली, जिथं ढोरं बांधलेले होते तिथं. आणि त्या सगळ्या मधात एक आकृती उभी राहिल्यासारखी दिसली होती. त्या ढोरांच्या मधात दोन म्हशी होत्या, दोन बैलं होती आणि एक गाय होती. इकडून दोन बांधलेले होते, इकडून दोन बांधलेले होते आणि जी गाय होती ती पण इकडे बांधलेली होती. तर त्या मधामध्ये एक आकृती उभी राहिल्यासारखी दिसली बाळूला, कोणीतरी उभा आहे म्हणून. मग त्याने आखाड्याच्या त्या तोंडूनच मधात बॅटरी दाबली. आता बॅटरीचा उजेड तेवढा काय जास्त पडत नव्हता की स्पष्टपणे ओळखू येईल म्हणून, आणि तेवढाही डिम पडत नव्हता की समोर काय आहे ते न दिसेल म्हणून. अंदाज माणूस लावू शकतो. तर लावल्याच्या नंतर याला अंदाज लागला की जो श्याम आहे, माझा मित्र आहे, तो तिथं जाऊन उभा आहे आणि तो एकसारखा उभा आहे. बाळू त्याला आवाज मारतो, श्याम, अरे तिथं का उभा राहिलास तू? श्याम इकडे की रे, अरे माझ्या कुत्र्यांना कुणीतरी मारून टाकले रे. श्याम, ए श्याम.
असा बाळू त्याला हाक मारतोय, पण श्याम एका जागेवर असा स्थिर. बाळू हळूवार त्याच्या पूर्ण बॉडीवर बॅटरी दाबतो. त्याच्या हातावर तो जेव्हा बॅटरी दाबतो त्यावेळेस बाळूच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की श्यामच्या हाताला रक्त लागलेलं असतं. आता बाळू आरबळा हळूहळू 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 त्या झोपड्यामध्ये जायला लागला की हे नेमकं मॅटर काय, यानं कुत्र्यांना मारलं का? हळूवार थोडासा समोर जातो तर बाळूच्या ज्या दोन म्हशी होत्या त्यांच्या गळ्यामधून रक्त बाहेर येत होतं. म्हणजे असं की त्या ज्या जागेवर बांधलेल्या होत्या त्या जाग्यावर रक्त सांडलेलं होतं. आणि श्यामचे जे आपल्या बाळूचे जे दोन बैलं होते, जी गाय होती ती दावणीमध्ये उभी राहिली होती, जे असे उभे राहिले होते की त्या तिन्ही ढोरं या श्यामला भीतायत. त्यांचा कासरा असा एकदम टाईट. आता त्यांच्या नाकामध्ये येसन असल्यामुळे त्यांना तेवढा जोर लावता नाही आला ढोरांना, नाहीतर ते आपले धानी तोडून दोऱ्यात तोडून त्या आकड्यामधून बाहेर पळून गेले असत्या. एवढ्या ताणून ते ढोरं उभे राहिले होते. नाकामधून रक्त निघू लागलं त्या ढोरांच्या. याने बॅटरीनं बघितलं आणि त्या म्हशीचा तसं पाहिल्याच्या नंतर याला कळना काय करावं आणि काय नाही. तो हा त्या श्यामच्या समोरून गेला आणि श्यामच्या तोंडावर बॅटरी दाबली. श्यामचं इथून खाली तोंड पूर्ण रक्तानं भरलेलं, त्याचे डोळे पूर्णपणे काळे भोर झालेले, त्याच्या दोन्ही हाताला रक्त लागलेलं, त्याच्या समोरचं जे शरीर आहे पूर्णपणे रक्तानं माखलेलं, एकदम भयानक पद्धतीनं. बाळूला काय बोलावं काय कळत नव्हतं. बाळू श्यामला म्हणला, श्याम तू हे काय केलंस? तू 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 असं का केलं श्याम? त्यावर श्याम बाळूला म्हणतो, मी म्हणलो होतं ना मला भूक लागली आहे, मला जेवायचे. आणि इतकं बोलता जो बाळू आहे तो तिथं चक्कर येऊन पडला. जेव्हा त्याला शुद्धीवर श्याम बाळू शुद्धीवर आला त्यावेळेस तिथं श्याम नव्हता. सकाळ झालेली होती. त्याच्या आखाड्यामध्ये त्याची बायको, त्याचे लेकरं, शेजारी सगळेजण जमा झाले होते. आणि जो बाळू होतो तो त्याच्या बायकोच्या मांडीवर डोकं ठेवून होता. त्याला जाग आली. तो खटकर उठला. जाग आल्याच्या नंतर इकडे तिकडे बघतो, श्याम श्याम. सगळेजण म्हणतात श्याम श्याम, श्याम आला का इथं? बाळू म्हणतो हा तो रात्री आला होता, त्यानं जे सगळं काही केलंय. आता जे सगळेजण आहेत ते इकडे तिकडे बघतात की काय केलंय. बाळू म्हणतो अरे आपल्या दोन म्हशीकडे बघितल्याच्या नंतर याला समजतं की म्हशी तर अजून पण तिथंच आहेत, त्यांना काहीच झालेलं नाही आहे. ते दोन कुत्रे जे संध्याकाळी मेले होते ते सुद्धा शुद्धीवर आहेत, त्यांनाही काही झालेलं नाही आहे. हा आपल्या डोक्यावर दोन्ही हात ठेवतो असे आणि याला सुचत नाही की नेमकं झालं काय आणि काय नाही ते. याच्या बायकोला वाटतं की यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, पण हा म्हणतो की नाही आहे, तसं नाही आहे. तो आला होता, श्याम आला होता माझ्या डोळ्यासमोर, त्याने आपल्या दोन्ही म्हशींचा गळा कापून खाल्ला होता आणि आपल्या दोन्ही कुत्र्यांनासुद्धा मारलं होतं त्याने.
त्याच्या गोष्टीवर कोणी विश्वास केला नाही. डॉक्टरांनी आले, त्याचा इलाज केला, औषध वगैरे दिलं, गोळ्या वगैरे दिल्या आणि त्याला आराम करायला सांगितला. 2 ते 3 दिवस जातात आणि 3 दिवसाच्या नंतर त्यांच्या गावामध्ये एक निरोप येतो की बाळूचा जो मित्र श्याम आहे तो वारला आहे. आणि तो त्याच दिवशी वारला ज्या दिवशी श्याम बाळूसोबत हा सगळा काय प्रकार घडला. आणि तेव्हा तो बाळू त्याच्या बायकोला म्हणायला लागला, बघ मी म्हणलो होतो ना तुला, तसंच तसंच काहीतरी झालंय. आणि जेव्हा त्या श्यामची डेड बॉडी घेऊन त्याची पूर्ण फॅमिली गावामध्ये येते, त्यावेळेस जेव्हा बाळू त्याच्या डेड बॉडीला बघतो त्यावेळेस खरंच त्याला 100% प्रूफ येतं की हां, काल आला होता तो श्यामच होता आणि त्यानं माझ्यासोबत बोलला आणि काय झालं काय माहीत, पण तो आला होता. कारण की त्या श्यामची जी डेड बॉडी ती त्याच प्रकारे वाळून गेली होती ज्या प्रकारे बाळूने श्यामला बघितलं होतं. आणि इथंच्या स्टोरीचा the end होतो. स्टोरी जर भीतीदायक वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, ही स्टोरी काल्पनिक आहे आणि <laughs> डोक्यामध्ये आली म्हणून सांगितली. जर तुमच्यापाशी जर अशी एखादी स्टोरी असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी असेल एखादी अशी स्टोरी तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्या दोन्हीपैकी तुम्हाला ज्याच्यावर सोपं पडेल ना तुम्ही त्याच्यावर मला स्टोरी पाठवू शकता. आणि हां, अजून एक स्टोरी मला आलेली आहे जी की शॉर्टकटमध्ये आहे, नांदेडच्या आसपासची घडलेली. ज्यांनी मला स्टोरी पाठवलेली त्यांनी काय त्यांचं नाव सांगितलेलं नाही आहे आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं नाही की ही स्टोरी कोण्या गावामध्ये घडलेली आहे, पण ही स्टोरी ॲक्च्युअलमध्ये रिअलमध्ये घडलेली आहे. एका गावामध्ये एक स्त्री होती जिचं नवीन नवीनच लग्न झालं होतं आणि जेव्हा तिचं लग्न झालं त्यावेळेस तिच्या सासरी त्यांची जी गाय आहे ना ती जनली, त्या गायला वासरू झालं. तर तिच्या सासरचे जे म्हणले ती, बाबा आमच्या पोराचं लग्न झालं, आमची सून घरामध्ये आले की डायरेक्ट आमची गाय पण जनली आणि गाईला वासरूसुद्धा चांगलं झालं. तर त्यांचं म्हणणं झालं की आमची जे सून आहे ती साक्षात लक्ष्मीच्या पावलाने आमच्या घरामध्ये आली. तर त्या बिचारीचा पूर्ण लाड होता, पूर्ण लाडकी होती सासरच्या लोकांची, सगळा संसार सुखा थाटामध्ये चालत होता. आणि तिला एक 10 वर्षाचं लेकरूसुद्धा झालं होतं. पूर्ण म्हणजे आयुष्य फार चांगलं चाललं होतं. 10 वर्षाचं एक लेकरू झालं आणि नंतर तिला दिवसासुद्धा होते, तिसरा चौथा महिना चालू असेल तिला. तर त्या दिवसांमध्ये तिच्या माहेरचे तिला आपल्या माहेरी घेऊन जातात आणि ती रोज संध्याकाळी ना दिवस माळवता थोडंसं 5-6च्या दरम्यान ती बाहेर गावामध्ये फिरायची म्हणे, हातपाय थोडेसे मोकळे करायची, मोकळ्या पटांगणामध्ये फिरायची. गर्भवती बाईला फिरायला पाहिजे तेव्हा तिचं स्वास्थ्य थोडंसं चांगलं राहतं. तर अशा प्रकारे ती तिथं फिरायची. तर एका दिवशी संध्याकाळच्या टायमाला फिरता फिरता तिला अचानक जमिनीमधून आवाज आला की मला अजून जमिनीमध्ये राहायचं नाही आहे, मला वर यायचं आहे. आणि तो आवाज ऐकताच ती जे महिला आहे ती खाली जमिनीकडे बघते तर तिच्या डोळ्यासमोर 4 ते 5 तांबे असे बाहेर पडलेले असतात, तांब्याचे तांबे. ती त्या 4 ते 5 तांब्याला उघडून बघते तर त्याच्यामध्ये सोनं असतं. आता हे पाहिल्याच्या नंतर ती इकडं तिकडं बघते आणि ते सगळं जे आहे ते जमा करते, आपल्या पदरामध्ये ते बांधते आणि आपल्या घरी घेऊन जाते आईवडिलांच्या तिथं आणि त्यांना देते हे सगळं काय. ती तिच्या नवऱ्याला सांगत नाही ना तिच्या नवऱ्याच्या आईवडिलांना सांगत नाही. आता तिथं त्यांनी ते सोनं घेतल्याच्या नंतर त्यांची परिस्थिती सुधारली. एका महिन्यामध्ये त्यांनी खूप काही केलं आणि तिथं राहिल्याच्या नंतर तिनं असं ठरवलं की बाबा आपण आपल्या सासरी जाऊन एकदा यावं. मग ती त्याच्यामुळं पुन्हा सासरी आली आणि 1-2 महिने राहण्याचा तिथं निर्णय केला. 7व्या महिन्यामध्ये परत ती आपल्या बापाच्या इथं जाणार होती. तर ती जेव्हा सासरी आली आणि जेव्हा तिथे राहू लागली तर ती कम्प्लिटली एका महिन्यामध्ये आजारी पडायला लागली आणि त्या आजारामध्ये तिचं जे वजन आहे ते फारच कमी व्हायला लागलं, खूपच कमी, इतकं कमी की नॉर्मल माणसानं जर तिच्याकडे पाहिलं तर असं म्हणाल की किती वाळली बाई आहे. सगळे तिच्या अंगावर जे हाडकं बिडकं ते सगळे असे हाडकंच दिसायचे, कातडं दिसायचं आणि त्याच्यामध्ये काही मांस दिसायचं नाही. कमीत कमी तिचं 30 ते 35 किलो वजन झालं असेल, इतकी हाडकुळी ती झाली होती. आता ती तशी झाल्याच्यामुळे जे डॉक्टर होते ते म्हणू लागले की बाबा हिचा गर्भपात करावा लागेल, गर्भ जर ठेवला तर यांची जी अवस्था आहे ती दुरुस्त होणार नाही. अनेक डॉक्टरांनी तिचा विलाज केला पण ते काही जमलं नाही आणि ती म्हणू लागली की नाही, माझा गर्भपात करायचा नाही आणि मला बाळाला जन्म द्यायचा आहे. तिचा हट्टही होता, तिच्या नवऱ्याचीही इच्छा होती, त्यामुळे तिनं हट्ट धरला होता की मी गर्भपात करणार नाही. बघता बघता 6 ते 7 महिने झाले, पण त्या 6 ते 7 महिन्यामध्ये ती महिला काही जरी झालं ना तरी पण वाचत नव्हती. इतकी इतकी खतरनाक पद्धतीने तिचं शरीर खराब झालं होतं. एक तिथं असाच तांत्रिक म्हणून माणूस आला आणि तो म्हणला की बाबा या महिलेचं या या कारणामुळं अशी अवस्था झाली आहे, हिला ते सोनं सापडलं आणि हे सोनं तिने उचललं आणि सरळ आईवडिलांना दिलं, पण त्या सोन्याला जे काही पाहिजे ते हिनं त्या सोन्याला दिलं नाही, त्यामुळे हिच्यासोबत हे सगळा काय प्रकार झालेला आहे आणि आता फार उशीर झालेला आहे. ही महिला 1 ते 1.5 महिन्यामध्ये वारते आणि जसा तो तांत्रिक म्हणला तसंच ती बिचारी महिला 1 ते 1.5 महिन्यामध्ये वारली. तिच्या पोटात असलेले लेकरू ते पोटातच वारलं. तर ही एक छोटीशी कहाणी होती, काही फार मोठी कहाणी नव्हती आणि जशी पाठवली तशीच मी तुम्हाला सांगितली. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला 2 छोट्या छोट्या स्टोऱ्या सांगितल्या. स्टोऱ्या आवडल्या असतील तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.